Chhatrapati Shivaji Maharaj park Kudal the mega township. आपल्या कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनशे घरांची सर्व सुखसोयीयुक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठी टाउनशिप. रेडी पजेशन घरे उपलब्ध. कुडाळ रेल्वे स्टेशनपासून फक्त चारशे मीटर अंतरावर, तर कुडाळ बस स्टँडपासून फक्त दोनशे मीटर अंतरावर. आठ बिल्डिंग, प्रशस्त गार्डन, गणेश मंदिर, सर्व बिल्डिंगला लिफ्ट, चोवीस तास मुबलक पाणी, प्रशस्त पार्किंग स्पेस, दोन्ही बाजूंनी security gate, security guard, C C T V camera, मुलांना खेळण्यासाठी स्वतंत्र मुबलक जागा, जॉगिंग वॉकिंग ट्रॅक, सर्व बिल्डिंगच्या टेरेसवर पत्र्याची छप्परे, अद्ययावत जिम, मुलांसाठी लायब्ररी, क्लब हाऊस व इतर बरेच काही. चला तर मग जाणून घेऊया आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कची संपूर्ण माहिती. कसे काय मंडळी, welcome back to our new video. तर मंडळी, आज आपण खैसर इल्लेले असो, तर आज आपण करेक्ट असो छत्रपती शिवाजी महाराज पार्क सहकारी गृहनिर्माण संस्था मर्या कुडाळ. तीनशे घरांची सर्व सुखसोयीयुक्त सेवा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्यात मोठी टाउनशिप. आपण लास्ट टाइमला इल्लेलो ना, तेव्हा आपण एक प्रॉमिस घेतलेलो यांच्याकडनं आणि त्यांनी पण आपण प्रॉमिस केलेलं आहे की सोसायटी होतेली लवकरच. सो ताच आपण बघू मिळतला. आणि अजून सुद्धा फॅसिलिटीज भरपूर असत, ते वाढलेले असत, सिक्युरिटी वगैरे सर्वच वाढलेलं असा. काय काय असा तुमका आता आतमध्ये गेल्याशिवाय कळायचं नाही, तर वाट नको बघूया, आतमध्ये जाऊया. चला, सगळ्यात पहिला तर तुमका दाखवते छत्रपती शिवाजी महाराज पार्क कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. आणि इकडे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असत आणि डिटेल्स वगैरे प्रोव्हाइड केलेली असा की सोसायटी झालेली असा. सो आतमध्ये जाऊया.
सर, कुठे जायचं आहे? नाव काय? हॅलो सर, तुम्हाला वाईरकर म्हणून भेटायला आले, सोडू का? हा, चालेल, ठीक आहे, सोडतो.
सिक्युरिटी तर तुम्ही बघितलातच आणि सिक्युरिटी सगळ्यात महत्त्वाची असा. आणि लास्ट टाइमला इल्लेलो त्याच्यापेक्षा आता अपग्रेड झालेली आहे एकदम. कशासाठी तर आपण तुमका सांगते, जिल्ह्यात डेव्हलपमेंट चालू असा, त्याच्यासोबतच चोरीचा सुद्धा प्रमाण वाढलेला असा. हल्लीच तुम्ही ऐकलं असतालात की बांद्यात सात फ्लॅट फोडल्याने, त्याच्यानंतर जानवलीत सहा फ्लॅट फोडल्याने, दोन दुकानं बंगले फोडल्याने, तर याचं प्रमाण खूप वाढलेलं असा. त्याच्यामुळे इकडे तुमका ही सुविधा सुद्धा वाढवलेली असा. आणि जर तुम्ही कोणा भेटक वगैरे इलात इकडे असणार आहे का चौकशीसाठी वगैरे, तरी सुद्धा इन्क्वायरी केल्याशिवाय तुमका आतमध्ये अजिबात पाठवणार नाही. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतात आणि त्यानंतरच परमिशन असली तरच आतमध्ये पाठवतात. असं नाही की डायरेक्ट कोणाचं पण नाव सांगताय आणि तुम्ही आतमध्ये घुसतालात, कारण मुलांची सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची असा, सोबतच तुमची सेफ्टी सुद्धा महत्त्वाची असा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सोसायटी सिक्युरिटीसाठी पन्नास हजार रुपये चार्ज करतात आणि माका वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव असतली अशी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमका आवाज येत असतो, बघू शकताय तर तुम्ही इकडे कॅमेरे असत आणि त्याचो सायरन तो वाजत असता. सो अशी बघू शकताय तुमका सिक्युरिटी इकडे जवळपास खंयच अवेलेबल मिळाची नाही. आणि ह्यो एक गेट असा, एंट्री गेट, आणि अजून एक असा तिकडे पण सेम टू सेम अशी सिक्युरिटी असा, ती पण तुमका दाखवते. चला, तर आपण या दुसऱ्या एंट्री गेटबद्दल बोलत होतो आणि इकडनं तुमका रेल्वे स्टेशनला तुम्ही चालत जाऊ शकता आणि रेल्वे स्टेशन एकदम जवळ असा आणि सेम इकडे पण तसंच असा. इकडे सुद्धा सिक्युरिटी गार्ड असं तुम्ही बघू शकताय आणि इकडे पण इन्क्वायरी केल्याशिवाय आतमध्ये एंट्री नाही.
कोकणात सर्वात महत्त्वाचं काय असेल तर तो म्हणजे कोकणातील सुंदर निसर्ग. टाउनशिप शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असून सुद्धा चारी साईडला कोकणातील सुंदर हिरवागार निसर्ग आहे, त्यामुळे नेहमी प्रदूषण विरहित व प्रसन्न वातावरण. प्रत्येक घराची निर्मिती ही वास्तुशास्त्रानुसार रेडी करण्यात आली आहे. आठ बिल्डिंग असून सुद्धा आतमध्ये मुबलक जागा. बऱ्याच जणांना शंका असते की पार्किंगची सुविधा कशा प्रकारे असेल, गाडी कुठे पार्क करायची, तर त्यांच्याकडनं अतिशय सुंदर पार्किंगची सुविधा देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे.
आतमध्ये बघितलात तर सगळीकडे व्यवस्थित नीटनेटक्या दिसतात. स्वच्छता एकदम व्यवस्थित असता. स्वच्छता सगळ्यात इम्पॉर्टंट असा, कारण अस्वच्छ वातावरणात कोणाकच राहावं आवडणार नाही. तर इकडे बाहेरील साफसफाईसाठी तसेच आतमधल्या साफसफाईसाठी स्वतंत्र कामगार देखील यांच्याकडे असतात. अजून एक गोष्ट म्हणजे इकडे आपल्या धर्मातील सर्व सण साजरे करतात आणि एकत्र गुण्यागोविंदान राहून एक म्हणजे उत्कृष्ट सोसायटी असा, एकत्र गुण्यागोविंदान रावण सण सेलिब्रेट करतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मुलांसाठी गार्डनचं काम एकदम जोरदार सुरू असा, सोबतच मंदिराचं सुद्धा काम चालू असा. इकडे इकडे टीव्ही केबल, त्याच्यानंतर आपले मोबाईलचे कार्ड असतात, तर सगळ्या कार्डला चांगले नेटवर्क असा, चांगली वायफायची सुविधा सुद्धा इकडे अवेलेबल असा तुमका इझिली, त्याच्यामुळे काय विषयच नाही. आणि तुम्ही मस्त वर्क फ्रॉम होम जरी करूचा असला तरी सुद्धा तुमच्यासाठी एकदम बेस्ट ठिकाण असा.
कोकण म्हटलं की येतो तो म्हणजे सुंदर निसर्ग आणि त्या सुंदर निसर्गासोबतच येतो तो म्हणजे सर्वांना आवडणारा पाऊस. प्रत्येक बिल्डिंगच्या वरती पत्र्याची छप्परे करण्यात आलेली आहेत व एवढ्या सर्व फॅसिलिटीज प्रोव्हाइड करून सुद्धा सर्वात कमी मेंटेनन्स आणि महत्त्वाचं म्हणजे कुठच्याही प्रकारचे हिडन चार्जेस नाहीत. घरांचा विचार केला तर प्रत्येक घराची रचना ही सांगितल्याप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार करण्यात आलेली आहे. यांच्याकडे one B H K, two B H K flats उपलब्ध आहेत. प्रत्येक फ्लॅटमध्ये योग्य ती जागा प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऐसपैस जागा, सुंदर बाल्कनी जिकडून तुम्हाला नेचरचा पुरेपूर आस्वाद घेता येईल याचा देखील पुरेपूर प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि चारी साईडला सुंदर निसर्ग असल्यामुळे बाल्कनीतून जेव्हा कधी आपण बाहेर बघतो एक प्रसन्न वातावरण इकडे जाणवतं आणि प्रत्येकाला अशाच प्रसन्न वातावरणाची गरज असते. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा टाइम स्पेंड करण्यासाठी सुंदर जागा देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. प्रत्येक बिल्डिंगमध्ये चोवीस तास लिफ्टची देखील सुविधा उपलब्ध आहे.
या बिल्डिंगचे अध्यक्ष याच फ्लोअरला राहतात, विनय देसाई म्हणून. त्यांची पण आपण एक भेट घेऊया. आपण जाऊन तिथं त्यांची भेट घेऊ. देसाई साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ओंकार आज तुम्हाला भेटायला आला.
नमस्कार. या या.
तर मंडळी आपण एंटर केलो आणि आता आपण असो करेक्ट देसाई सरांसोबत, त्यांच्या फॅमिलीसोबत असो आणि सर सी बिल्डिंगचे अध्यक्ष असत. सो त्यांका विचारूया ते इकडे कधी जॉईन झाले तिकडे आणि त्यांचा एक्सपिरियन्स कसो असा आणि त्यांनी इकडे येवचा प्रेफर कशासाठी केल्यानी. सो या साईडला सर असत, त्यांची फॅमिली असा.
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही येऊन इथे तीन वर्ष झाली. तीन वर्षात आम्हाला खूप चांगले चांगले अनुभव आले इथे. शाळा ह्याची जवळ आहे, रेल्वे स्टेशन जवळ आहे, एस टी स्टँड जवळ आहे, हॉस्पिटल जवळ आहे आणि सेक्युरिटी आहे व्यवस्थित, कॅमेरे आहेत, सगळ्या सुखसोयी आहेत. आणि जशा इथे कुठचाही सण असला तरी तो आम्ही सगळे मिळून साजरा करतो. इथे येऊन आम्हाला खूप छान वाटलं.
आपल्यासोबत मंडळी मॅडम सुद्धा आहे तिकडे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आणि प्रत्येक मंडळी ना महिलेला असं असतं की आपल्या मुलांची काळजी असते भरपूर, कारण आता लहान मुलं खाली खेळत वगैरे असतात, तर इकडे कसं आहे मुलांसाठी म्हणजे खेळण्यासाठी वगैरे आपण आई म्हणून खूप काळजी घेत असतो.
हो, आई म्हणून खूप काळजी वाटते खरं तर. आणि अ, पहिलं आम्ही गावाकडे राहिलेलो रंगनाथ उचल्या, त्याच्यामुळे तिथे कसं ऐसपैस वातावरण होतं. अ, इथे येऊन तसं वातावरण मिळेल की नाही, फ्लॅटमध्ये बंद रा राहायला होईल की काय असं एक भीती होती. पण इथे आल्यानंतर खरं तर अ, सगळं म्हणजे व्यवस्थित अ, मोकळी जागा, आजूबाजूला गार्डन खूप छान आणि मेन म्हणजे सिक्युरिटी असल्यामुळे मुलांची काळजी नाही. म्हणजे चोवीस तास असं सिक्युरिटी असल्यामुळे मुलं मोकळ्यापणाने खाली खेळू शकतात.
आणि घरात पण भरपूर जागा, म्हणजे जसं गावाकडचं घर असतं तसे हे फ्लॅट्स आहेत. काही म्हणजे असं असं वाटत नाही की तिकडे आणि इकडे काय असं, म्हणजे स्वतःच्या बंगल्यात राहिल्यासारखंच वाटतं. गावा गावात घरी जसं देवारा ठेवण्यासाठी जागा आपण बनवतो तसा फ्लॅटमध्ये पण आम्हाला ती बनवता आली जागा. देवारा एवढा मोठा बसवता आला. हा बघा देवारा.
म्हणजे एक सुंदर देवारो आपण बघितलो आणि जागा पण इल्यानंतर बघितलात ना ऐस पैस स्पेस असा इकडे मस्त, असं नाही की कुठच्या गोष्टीसाठी अडचण होता. आणि आपण गावाकडे जेव्हा असतो ना महिलांका म्हणजे स्पेशली माझ्या आईक जसं वाटतं की झाडांचो फुलांचो खूप छंद असता आणि इकडे अशा कॉम्प्लेक्समध्ये वगैरे रवल्यानंतर किंवा फ्लॅटमध्ये वगैरे असल्यानंतर की हो छंद कसो जोपासायचो, सो ता सुद्धा मॅडमांका विचारून घेऊया इकडे तुमका छंद जोपासूक मिळता काय.
पहिल्यांदा
हो, चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता आम्ही कसं सा- छंद जोपासतो.
या आल्यानंतरच बघू शकताय कढीपत्त्याचं झाड.
हे अन्नपूर्णा आहे आणि जास्वंदी वगैरे लावल्या आहेत वेगवेगळ्या कलरच्या. सध्या फुलं नाही आहेत त्यांना, पण मस्त फुल म्हणजे छान फुलं आहे. शेवंती आहे, हळद आहे.
आणि आपल्याकडे म्हणजे हे असतं जास्वंदीचं झाड आहे, प्रत्येकाच्या घराकडेच असता. आणि तुम्ही विचार करू शकता इकडे कॉम्प्लेक्समध्ये असून सुद्धा फ्लॅटमध्ये असून सुद्धा इकडे चांगल्या प्रकारे त्यांनी जोपासून ठेवलेली असा आपला छंद.
हो. तुळशी वृंदावन पण आहे इथे.
नाही, तुम्ही परवा म्हटल्याप्रमाणे परवा तुम्ही टाक्या वगैरे सुद्धा साफ करून घेतला, स्वच्छ केला. साफसफाई.
अनुभव पण आम्हाला नव्हता, त्यामुळे एक सहा महिन्यात सगळं व्यवस्थित होऊन जाईल.
प्रवासाच्या दृष्टिकोनातून विचार केलात तर छत्रपती शिवाजी महाराज पार्क कुडाळ बस स्टँडपासून दोनशे मीटर अंतरावर तर कुडाळ रेल्वे स्टेशनपासून फक्त आणि फक्त चारशे मीटर अंतरावर आहे.
मंडळी, आपण लास्ट टाइमला व्हिडिओ केलेलो आणि त्यावरनच सरांका तो व्हिडिओ भरपूर आवडलो आणि सरांनी इकडे येऊन व्हिजिट दिल्यानी आणि सर सध्या इकडे रवतात. तर सरांची तुमका ओळख करून देते काय असा.
नमस्कार, मी महेश वेंगुर्लेकर. तुमचो व्हिडिओ बघूनच आम्ही इकडे म्हणजे निर्णय घेतलो काय तर शिवाजी पार्क म्हणजे एकंदरीत खरोखरच सगळा वातावरण आणि सगळा व्यवस्थित वाटला. त्याच्यामुळे आम्ही इकडे फ्लॅट बुक करूचं फायनल केलं आणि इकडे बुकिंग केलं आम्ही.
आणि बरेच दिवस चाललेला म्हणजे भेटाचा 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 आणि फायनली आज दिवस इलो, आज येऊन भेटते मी प्रत्यक्ष. फोनवर आमचं बोलणं भरपूर वेळा झाला. तर जाऊया, चला. नमस्कार. तर मंडळी खूप चांगलं वाटतं, प्रत्यक्ष भेट झाली आज बऱ्याच दिवसानंतर आणि आपले ब्लॉग कंटिन्यू बघतात पहिल्यापासून, ती एक गोष्ट माका खूप आवडली. आणि जसं की रेकमेंड केलेले लास्ट टाइमला आपण, सो मगाशी जसा त्यांनी सांगितले नाही आपणा खाली की आपल्या रेकमेंडेशननुसार त्यांनी इकडे येऊन फ्लॅट घेतले नाही. आणि आता त्यांका विचारूया कसं वाटतं इकडे.
नाही, खरोखरच एकंदरीत वातावरण वगैरे छान वाटतं. म्हणजे तुमचे व्हिडिओ आम्ही सततच बघत असतो आणि ह्यो जो व्हिडिओ बघितलो त्यावेळी म्हटलं विचार केलो काय तर बघूया जाऊन कसं काय वाटतं. आणि इकडे गेल्यानंतर सगळा व्यवस्थित प्रसन्न वातावरण आणि म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सगळा व्यवस्थित आहे. मुलांका वगैरे चारी साईडून सिक्युरिटी असा म्हणजे व्यवस्थित वाटलं सगळं. आणि तुमचे
आणि बाकी तुमका सोयी सुविधा वगैरे सर्व जवळ असा की कसं असा?
सगळे सोयीसुविधा व्यवस्थित असत. माझा टेलरिंगचा शॉप असा जवळ, स्टँडच्या जवळ, म्हणजे स्टँड जवळ हा, इकडे रेल्वे स्टेशन जवळ हा, मुलांची आमच्या शाळा जवळ हा, हे सगळा व्यवस्थित मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे आम्ही इकडे तो विचार केला.
हो.
आणि तुमचे व्हिडिओ पण आम्ही बघतो, त्याच्यात इतर सुद्धा सगळ्या गोष्टी कोकण दर्शन वगैरे असं म्हणजे, आणि गावातले सुद्धा तुमच्या घरावरचे सुद्धा व्हिडिओ असतात, म्हणजे मस्त वाटतं, बघू बरं वाटतं आणि गावातलं वातावरण सगळं तुमच्या व्हिडिओत मिळतं आमका बघू.
इकडे म्हणजे छोटी सुद्धा असा, नाव कसं तुझं?
अनघा वेंगुर्लेकर.
व्हिडिओ बघतेस आमचे, कसे असतात, मजा येते.
हो. मस्त असतात. हो.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे मंडळी, आपणाक जीवनावश्यक वस्तू घरात लागतच असतात किंवा जनरल स्टोअरमध्ये लागणारे वस्तू, याच्यासाठी पण तुमका बाहेर जाऊची गरज नाही. आतमध्ये जनरल स्टोअर असा, म्हणजे आपणाक बिस्किट असून दे, मुलांसाठी लहान मुलांसाठी खाऊ असून दे, किराणा मालाचं सामान असून दे, त्याच्यासाठी इकडेच दुकान देखील असा. नमस्कार.
आणि जर कुणाला दुकानासाठी गाळे घ्यायचे असतील तर यांच्याकडे रेडी पजेशन गाळे उपलब्ध आहेत व ते दहा लाखांपासून विक्रीसाठी चालू आहेत.
एक मंडळी ना सुंदर सिटिंग अरेंजमेंट केलेली असं तुम्ही आता बघितलातच. सो घरातले वडीलधारी माणसं असली मोठी, संध्याकाळी त्यांका अशी टाइम स्पेंड करूची सवय असता किंवा इकडे वॉकिंग सुद्धा करू शकतात मस्त. त्याच्यानंतर इकडे येऊन बसायचा मस्त सुंदर. पाठीमागे बघू शकता नेचर किती सुंदर असा, नेचरचा आनंद घेऊ शकता, एकदम फ्रेश वाटताला. प्लस आपली मुलं वगैरे खेळत असली ना इकडे, तुम्ही त्यांच्यावरती मस्त लक्ष ठेवू शकताय. असं पण होऊचा नाही की तुमचं लक्ष पडणार नाही. एक बाहेर बसान नेचरचा आनंद प्लस मुलांवर लक्ष पण तुमका ठेवूक मिळतलो. सो ही एक कन्सेप्ट मस्त वाटली. अजून एक गोष्ट, आपण मुलांचा खेळण्याचा मगाशी बोललो, तिकडे बसान लक्ष तर देऊ शकतो. तर या साईडला बघू शकताय पूर्ण तिकडेपर्यंत स्पेस असा अवेलेबल. आणि इकडे लवकरच तुमका मुलांसाठी खेळण्यासाठी होताला झोपाळे, सीसॉ, घसरगुंडी वगैरे, एकदम सुंदर स्पेस असा बघू शकताय. आणि जसं की बोलले फ्रेश वातावरण, मुलांका फ्रेश वातावरण हवे असता, त्यांनी मुलं एकदम अशी ऍक्टिव्ह होतात आणि त्याचाच काम लवकर या ठिकाणी होताला. सगळ्यात महत्वाची पाणी सगळ्यात महत्वाचं असतं आणि सगळीकडेच ना पाणी चोवीस तास अवेलेबल असताला असा नाही, कुठे कुठे प्रॉब्लेम पण असतात आणि त्याच्यामुळे पाण्यामुळे बरेच प्रॉब्लेम फेस करूचे लागतात. सो इकडे एवढी सारी घरं असतात रेडी आणि पाण्याची सुविधा एकदम सुंदर असा. तुमका विहीर असा इकडे आणि अशी एकच विहीर नाही, असे पाच विहीर असतात इकडे, म्हणजे पाणी टंचाईचो काही एक विषय नाही. आणि तुमका पाणी पण दाखवते, कोकणातल्या विहिरींका पाणी जास्तच असता पण तरी सुद्धा बघू शकताय. विहीर तर बघितलात आणि आता प्रत्येकाक असता मुलांची सिक्युरिटी असता, तर त्याच्यासाठी मुलांच्या सेफ्टीसाठी वगैरे फ्लॅट धारकांसाठी इकडे विहिरीवरती काम चालू असा, हे बंद करतोय आता बघू शकताय, म्हणजे मुलांची सेफ्टीसाठी. आणि या सगळ्या विहिरींका चालू असा काम. अशी सुंदर फॅसिलिटीज असले मंडळी तर कोणाक वाटायचं नाही आपलं घर इकडे हवं. तर बऱ्याच जणांका शंका सुद्धा असते की बुकिंग कशा प्रकारे करू शकताय, बुकिंगची प्रोसेस काय आहे. सो ता सुद्धा तुमच्या समोरच त्यांना विचारून घेऊया. जाऊया आतमध्ये, या साईडला त्यांचं ऑफिस असा. चला गेलो मंडळी ऑफिसमध्ये. या साईडला शिरसाट सर असत, इकडे गवंडे सर असत. सो सरांना विचारून घेऊया कशी कशी काय काय प्रोसेस असा, कशा प्रकारे तुम्ही बुक वगैरे करू शकताय.
तर ओंकार, गणेश जयंतीच्या या शुभ मुहूर्तावर आपण तुम्हाला फक्त एक लाख रुपये भरून, ऐकून घे पुन्हा, फक्त एक लाख रुपये भरून ready possession one B H K तुम्ही बुक करू शकता. ही ऑफर आज आपण देत आहोत.
आतापर्यंत आपले दोनशे चौऱ्याऐंशीच्या वर वन बी एच के व टू बी एच के मिळून फ्लॅट गेलेले आहेत आणि आता माझ्याकडे फक्त सहा वन बी एच के आणि सहा टू बी एच के एवढेच फ्लॅट शिल्लक आहेत. ज्यांना ही ऑफर घ्यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करावा.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये एक लाख रुपये बुकिंग करून तुम्ही लगेच ताबा मिळवू शकताय. लगेच ताबा मिळत असूनही इतरांपेक्षा स्वस्त दरामध्ये घरे देणारी एकमेव प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, भविष्यात पैसे वाढवून देणारी व आपल्या इन्व्हेस्टमेंटची वर्षानुवर्षे प्रचंड वाढ करून देणारा एकमेव प्रोजेक्ट, आपल्या इन्व्हेस्टमेंटला चांगल्या प्रकारे भाडे मिळवून देणारा एकमेव प्रोजेक्ट व कोणत्याही प्रकारचे जी एस टी चार्जेससुद्धा नाहीत. आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कचा ॲड्रेस आहे कुडाळ एस टी स्टँड समोर, सत्कार हॉटेल रोड, कुडाळ, सिंधुदुर्ग. तुम्हाला अतिरिक्त माहिती हवी असेल किंवा बुकिंग संदर्भात काही विचारायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा.